नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक जिल्ह्यातील न्यायडोंगरी येथे वरिष्ठ अधिकारी व ग्रामपालिका यांच्या लपंडावाच्या खेळामुळे सलग दोन वेळेस ग्रामसभा तहकूब. न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे दिनांक 26/1/2025 रोजी तालुकास्तरीय वरिष्ठ अधिकारी हजर नसल्याने ग्रामसभा तहकूब करण्यात आली होती. त्या दरम्यान न्यायडोंगरी ग्रामपंचायत वरिष्ठ अधिकारी, पंचायत समिती तसेच तहसील कार्यालय, वन विभाग व अन्य विभाग अधिकाऱ्यास यांना न्यायडोंगरी ग्रामपालिका न्यायडोंगरी येथे ग्रामसभेस उपस्थित राहण्याकामी वारंवार पत्रव्यवहार करूनही वरिष्ठ तहसील कार्यालय अधिकारी, पंचायत समिती, वन विभाग, आरोग्य विभाग तसेच इतर कुठल्याही कार्यालयाचे अधिकारी हजर न झाल्याने दिनांक 14/2/2025ची ग्रामसभा तहकूब करण्यात आली आहे. यावर ग्रामपालिका ग्रामसभेचे अध्यक्ष उपसरपंच ॲडव्होकेट अमोल आहेर व सचिव ग्रामसेवक मोहिते साहेब यांनी वरिष्ठ अधिकारी यांना निशाणा बनवत असं मत व्यक्त केले की सदर अधिकाऱ्यांना अनेकदा पत्र व ग्रामसभेची प्रोसिडिंग 15 दिवसाच्या आत देऊनही न्यायडोंगरी येथे एकही अधिकारी हजर राहत नाहीत व वरिष्ठ अधिकारी हे त्यांच्या मनमानी पद्धतीने जाणीवपूर्वक गैरहजर राहत आहेत, असं मत व्यक्त केलं. तसेच नांदगाव तालुक्याचे वरिष्ठ अधिकारी व न्यायडोंगरी ग्रामपालिका यांच्यामध्ये सुरू असलेल्या लपंडावाच्या खेळामुळे न्यायडोंगरीतील ग्रामस्थांचा बळी जातोय, असं मत ग्रामस्थांचं आहे. तसेच आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपालिका व वरिष्ठ अधिकारी यांना मनमानीबाबत जाहीर निषेध करतो अशी घोषणाबाजी देखील केली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाने 5 कोटीची मुख्यमंत्री पेयजल योजना न्यायडोंगरी गावासाठी राबवण्यात आली आहे. आजही गावाला मात्र मन्याडचे दूषित पाणी प्यावं लागत आहे. त्यामुळे गावचे आरोग्यही धोक्यात आलं आहे. हागणदारी गाव पुरस्कार मिळूनही हागणदारी मुक्त गाव झालेलं नाही. हा पुरस्कार ग्रामपालिकेला वशिल्याने मिळाला आहे का, असं मत गावातील गावकरी करत आहेत. पुढील ग्रामसभेत वरिष्ठ अधिकारी हजर न राहिल्यास तसेच पुढील ग्रामसभा 15 दिवसाच्या आत न घेतल्यास सदर ग्रामपालिका कार्यालयासमोर उपोषण केलं जाईल, असं मत व्यक्त केले.
मी आतापर्यंत कधी ग्रामसभेला आले नाही जास्त. बरं का? माझी एक तक्रार होती, मी साहेबांना ओसी पण घेतलेली, दोन घेतल्या. तिथं जे हागणदारी करतात रोडवरती, तिथं मी राहतोय, बाकीचे लोक कोणी राहत नाही. मला एक त्याला आजार होतोय, तर महारोग नाही व्हावा मला, याच्याकडे मी ओसी घेऊन दोन घेतलेले आहे. काय त्याच्या विरुद्ध भाऊसाहेब बोलले, पण आमच्या या विषयामध्ये हे घेतो, मिटिंग घेतो, हे करतो, ते करतो.
आम्ही आलो होतो ना.
आले होते, मग मी नाही होतो, परंतु काही तिचा बंदोबस्त झालेला नाही. मला याचा होतं ना, का बरं नाही होत?
बंदोबस्त काय कराल
तिथं पावडर टाका तुम्ही, ते कमीत कमी घाण राहू द्या, पण तिथं ग्रामपंचायतच्या मार्फत पावडर तर टाका तुम्ही. मग अव्वा.
रोडवर कसं हो सरपंच, हागणदारी मुक्त गावचा पुरस्कार गेले आपल्या गावात, रोडवर कसं काय?
तर मला एक माहिती आहे.
ग्रामपालिकेने CCTV बसवले ना, त्याच्या फुटेज बघून दंड आकारावा उघड्यावर स्वच्छ बसणाऱ्याला.
आणि त्या संडासाचा उपयोग सुद्धा करत नाही.
आपल्याला हिरो दिवस राहिले पण आज.
अहो, त्यांच्या झोळीत एखादा म्हणजे पाळण्यात असलेला पोरगा घरी राहतो आणि बाकी सर्व तिथं बसतात.
सार्वजनिक संडास
मी काय म्हणतो, आपण मामा बरोबरच केलो. ही माझी एक संडास सुद्धा एक संडास कुठलं काही घेतलेलं आहे का?
रोडला आपल्याला
हो, मी नाही. आजची दुसरी ग्रामसभा देखील तहकूब झालेली आहे. याचं कारण आपण विचारू का तहकूब झाली बा दुसरी पण सरपंचांकडे आलोय, सांगा सरपंच.
अधिकारी वर्गांना पत्रव्यवहार करून देखील ते सदरच्या ग्रामसभेला उपस्थित राहिले नाही. त्यांचा हा जो हलगर्जीपणा आहे आणि त्यांचा जो निष्काळजीपणा आहे, या ग्रामसभेचा आम्ही सगळ्यांनी विचार केला की ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सदरची ग्रामसभा ही तहकूब गेली पाहिजे आणि त्या अनुषंगाने वरिष्ठ स्तरावर आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत.
आपण बोला साहेब, आपलं काय मत आहे यावर?
नाही काय आता अध्यक्ष सरपंचांनी निर्णय घेतला त्याच्या वतीने मग काय सर्व
इकडं बघा. तुम्ही सचिव या नात्याने काय सांगू इच्छिता बा ग्रामसभेत?
नाही, मग आता आपण तर म्हटलं होतं ग्रामसभा घेऊन टाका, आपण पत्र परत त्यांचा ठराव पुरवा, परंतु ग्रामस्थांचं म्हणणं आहे, सर्व अध्यक्षांचं म्हणणं अधिकारी तहकूब करण्यात यावं.
हा?
त्यामुळे पुढे सर्व गेले.
विजू, आपल्याला काय वाटतं?
प्रतिनिधी ईश्वर आहेर, न्यायडोंगरी, नांदगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.